तुम्ही पाहत आहे Nipani News, चौफेर घडामोडी.
कोगनोळी टोलनाक्याच्या शेडला भीषण आग. ट्रकने टोलला आदळल्याने घडली घटना. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 वरील घटना. कर्नाटक महाराष्ट्र सीमेवरील निपाणी कागलपासून जवळ असलेल्या कोगनोळी टोल नाक्याला ट्रकने धडक दिल्याने भीषण आग लागल्याची घटना घडली. राष्ट्रीय महामार्गावरून बेळगावहून कोल्हापूरकडे कंटेनर जात होता. कोगनोळी टोल नाक्यावर कंटेनरने टोल नाक्याच्या कॉन्क्रीट कटड्याला धडक दिली. कंटेनरमधील बॅटरी स्पार्क होऊन कंटेनरला आग लागली. बघता बघता टोल नाक्याला आगीने पेट घेतला. कंटेनर चालकाने कंटेनरमधून लागलीच उडी मारली. यामुळे कोगनोळी टोल नाक्यावरील 2 टोल काउंटर जळून खाक झाले आहेत. घटनास्थळी निपाणी अग्निशामक दलाचा बंब दाखल होऊन आग आटोक्यात आणली. घटनास्थळी निपाणी ग्रामीण पोलीस ठाण्याचे PSI Naikwadi यांनी धाव घेतली. या घटनेमुळे कोगनोळी टोल नाक्यावर काही वेळ वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. एन न्यूजसाठी कोगनोळीहून प्रीतम शिंत्रे.